मंडळी नमस्कार. उद्या 28 जानेवारी भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान, बिवरी पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान होणार आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये हरण्या 301च्या नावानं मित्रांनो जवळपास 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 3 आणि गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 5 अशा 2 चिठ्ठ्या हरण्याच्या नावानं आहेत. त्याचबरोबर बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं देखील मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे. ती गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 6वरती आहे. त्याचबरोबर आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूरच्या देखील मित्रांनो जवळपास या लाईव्ह लॉटमध्ये 4 चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत. मुंबई बिंजोड शर्यत गाजवून आराम करून आता उद्याच्या या पठारवाडी मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता बकासुर मित्रांनो पळताना दिसणार आहे. बकासूरची चिठ्ठी कोणत्या कोणत्या गटामध्ये आहे तर मित्रांनो गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 6, गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 3, गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 3 आणि गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 5 अशा जवळपास 4 चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं आहेत. त्यापैकी माझ्या मते तरी बकासूर गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 3वरतीच आपल्याला पळताना दिसेल. बकासूर मित्रांनो या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर बकासूरचा पैरा कोण याचीही आतुरता मित्रांनो प्रेक्षकांना लागलेली असते. तर मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये ज्या काही चिठ्ठ्यांची नोंद केली होती त्या 2 चिठ्ठ्या मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या नावाने निघाल्या आहेत आणि 2 चिठ्ठ्या मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि हॉटेल रुद्र गार्डन या नावानं निघालेल्या आहेत. त्यामुळे यापैकीच हॉटेल रुद्र गार्डन नावानं मित्रांनो जो नंदी पळत असेल तोच नंदी बकासूरचा या मैदानातील पैरेकरी असण्याची दाट शक्यता असणार आहे. मित्रांनो तुमच्यापैकी कोणाला जर माहीत असेल हॉटेल रुद्र गार्डन नावानं कोणता नंदी पळतो तर कमेंट करून मला नक्कीच कळवा. आपल्याला जी काही अपडेट मिळेल ती तुम्हाला आपल्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. त्यासाठी आपला YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.